नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते सर. राजेंद्र गुंडू पाटील, राहणार कौलगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता इथे जे बघतोय सर, किती एकर क्षेत्र आहे आपलं?
हं. हे एकूण एक एकर क्षेत्र आहे पूर्ण.
एक एकर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्र.
आता हे आपण जे बघतोय हे ऊस आहे ना, सरीतलं अंतर किती आहे सर?
हं. हा ऊस आहे. साडेचार फूट सरी सरी आहे.
साडेचार फुटा सरी. कांडी लागण होती का?
कांडी लागण होती, कांडी लागण
कांडा लागण केली असं म्हणजे सर सलग लागण केलेली नाही.
सलग लागण केली होती. मध्ये अंतर एक
किती महिने झाले लागण करून सर?
अडीच महिने झाले.
आता जर पाठीमाग सर बघतोय साडेचार फुटाची जी सरी आहे ती पूर्ण पॅक झालेली आहे, म्हणजे ह्यात कुठेही स्पेस दिसत.
हां, सरी आहे, पॅक झालेली आहे. नाही नाही.
आता जर फुटवे जर बघायला गेलो सर, फुटवे संख्या किती आहे हो?
हां, फुट दोन चार
तरी सरी नाही नाही म्हणतात ती सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा तेरा चौदा तेरा चौदा आहे.
तेरा चौदा तेरा.
आणि जे फुटवे जे आहेत ते कसे आहेत हो?
हां, सव्वा सशक्त आहे,
सशक्त आहे, एकदम सशक्त आहे, एकसारखं स्ट्रॉंग आहे
सगळे स्ट्रॉंग आहेत सगळे, आहे का नाही?
स सगळे स्ट्रॉंग आहे. होय,
त्याचा ऊसामध्ये एक नवीन प्रयोग केलाय आंतरपिकाचा.
बरोबर. होय, आंतरपीक.
तो प्रयोग कसा केला आणि त्यात आपल्याला यश कसं आलं जरा सांगा सर.
हां, आंतरपिकात सहा आंतरपिकं केली आहेत ऊसामध्ये, सहा आंतरपिके
ऊसामध्ये सहा आंतरपीक
आज सगळे मल्चिंगवर आहे, सगळे मल्चिंगवर.
सगळी मल्चिंगवर आंतरपिकं केली केली आंतरपीक केले एक एक सरला.
केली म्हणजे एक आड एक सरीला आपण आंतरपीक केलं. म्हणजे बघा, हे जर बघायला गेलो तर इकडे एक सरी, ही सरी गॅप ठेवलेली आहे, ह्या सरीला लगेच आंतरपीक केलेलं आहे, पलीकडे पण गॅप ठेवलेला आहे, लगेच एक टोमॅटो केला आहे, नंतर दोडका.
हां, गॅप ठेवल्या, आंतरपीक केलेले आहे, गॅप ठेवलेले आहे. टॅमॅटो केला, दोडका,
असं किती पिके केले हो सर?
सहा पीक आहेत.
सहा पिके केलेले आहेत.
किती? एक एकरामध्ये सहा पिकं केलेले आहेत.
सहा पिके, सहा पिके केलेले आहेत.
आता सर तुम्ही किती वर्षाला शेती करताय?
मी शेती पंचवीस वीस पंचवीस वर्ष झाले करतो शेती.
करताय का नाही? असं आंतरपीक अगोदर कधी घेत होता का हो?
नाही नाही, आंतरपिकात घेत होतो रासायनिक, पण असं येत नव्हतं.
नाही. बरं यायची.
नॉर्मल असं येईल.
आता हे जर बघायला गेलो सर, ऊस सुद्धा अगदी जोरदार आलेला आहे आणि आंतरपीक सुद्धा जोरदार आलेलं आहे.
जोरदार आहे, बरोबर, जोरदार आहे दोन्ही.
हे कसं काय शक्य झालं हो?
काय एस सी टी वैदिकची कृपा.
बर,
एस सी टी वैदिक असल्यामुळं सगळंच पूर्ण आमच्या क्षेत्राचं हेच बदलून गेलं, रूपच पा पालटून गेलं, रूपच बदललं पूर्ण.
रूप बदललं सगळं. काय काय वापरलं आणि कसं वापरलं जरा सांगा sir.
S C T Vedic R N P एचचा dose पूर्ण वापरला, लावण करताना वापरला आणि टॅमॅटोला दुसरा बेसळ डोस दिला, आर एन पी एच पूर्ण.
बर, हां, बर,
परत अजून ल लावणीला दिलेलं नाही, लावणीला आता दुसरा बेसळ हा एकच एकच डोस दिला.
हां. एकच बेसल डोस झाला लागणीला. लागणीला बेसल डोस किती किती कधी दिला?
लावण करताना लागण लागण करताना कांडी लागण करते वेळी दिला.
बर, कांडी लागण करते वेळी दिला. बर. आणि हे जे फुटवे बघायला गेलो सर, एवढे फुटवे आहेत का हो आपल्याकडे आता?
नाही तर आता दुसरीकडे अजिबात नाही.
आपल्या भागात ऊस शेती भरपूर प्रमाणात केली जाते आहे का नाही?
भरपूर भरपूर. होय
ती आंतरपिकं न घेता सुद्धा केलेली आहेत, माडी केलेली आहेत, आहेत का नाही?
होय होय, माडी केलेले आहेत. होय, नाही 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 अजिबात.
त्यांची तर अशी वाढ आहे का हो? आणि आपलं सर आंतरपीक घेऊन सुद्धा असं एवढी जोरदार कसं काय वाढ झाली हो?
जोर ही S C T Vedic S C T हा दो दोन्ही पण पिकं चांगली आल्या.
म्हणजे आंतरपीक सुद्धा मुख्य चांगलं आलंय, असं कधी घडत होतं का हो सर?
नाही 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 नाही, असं कधीच नाही होत.
हा,
आता मी वीस पंचवीस वर्ष शेती करतोय, नाही असं असं कधीच झालं नव्हतं.
बर. आधी आधी की आधी शेती कशी असायची हो?
आधी रासायनिक औषध मारून कंटाळायचे, एक दिवस आडानं औषध मारायचं आणि औषध मारलं त्या दिवशी येऊन संध्याकाळी झोपायचं, म्हणजे काय सुचतच नव्हतं.
हम्म. हां हां बर
ते औषध मारून काय आंघोळ नाही केली तरी चालेल, काय करतच नाही आम्ही औषध मारतो म्हणून.
बर बर
पहिला पहिला औषध मारली पहिल्यांदा जाऊन आंघोळ करायची आणि संध्याकाळी निवांत डोक्यावरची गोळी घेऊन झोपायची, असं होतं.
बर बर म्हणजे गोळी खाल्ल्याशिवाय आपल्याला पण झोप लागत नव्हती.
हे आता काही नाही, झोप लागतच नाही.
शेतीची परिस्थिती काय झाली असेल
भयानक झाली असती. म्हणजे आज कसं <laughs> म्हणजे न नफाच काय झाला नसता.
आहे की नाही? नसता.
नाही नाही असं झालं.
आता सर ही जर साडेचार फुटच अंतर आहे की नाही, साडेचार फुटातल्या अंतरामध्ये ऊस सुद्धा अगदी जोमदार आलेला आहे.
साडेचार फूट झालं, जोमदार आहे ऊस, वा जबरदस्त येते.
आणि आंतरपीक जर बघायला तर एवढं जबरदस्त येते, हे कसं काय एवढं शक्य? एवढं घसानं आपलं जर माडं केलं असतं, आता इतर आपण टोमॅटोचे प्लॉट बघतो सर, जे माडे असतात त्यांना सुद्धा जेवढं सेटिंग
नाही बरं आहे. होय
असं नाही सर.
एवढं नसतंय सेटिंग.
जमलं नाही, नसते का नाही?
नाही बरोबर. हे एस सी टी वैदिक गेल्या वर्षांपासून वापरायला चालू आहे माझं.
ते कसं काय शक्य? बर,
या वर्षी मी पूर्ण ताकदीने व्यवस्थित वापरलं वापरलं ऊस पण जबरदस्त आला आहे.
वापरलं. आणि ऊस पण कसा झाला सर? आता जर उंची बघायला सर, तुम्ही आता भोंड्यावर बसलाय का नाही, आता उंची बघा बरं सर, ही ऊसाची किती झाली,
होय भोंड्यात बसलो. होय होय ऊसाची उंची बघा. होय
किती उंच आहे? तुमच्या हाताला तर अजून येते का पाला?
हो हो अजून
अजून वर आहे, उंच शिल्लक आहे. आता टेम्परेचर किती आहे सर,
टेम्परेचर पाच झाडाचं असं असं
टेम्परेचर जास्त पैसे
आहे की नाही? ह्या टेम्परेचरला
होय
दोन दोन अडीच वाजले
सुद्धा जर ह्याची ग्रीनरी बघायला गेलो, अगदी कांद्याची पातीगत ग्रीनरी.
ग्रीनरी आहे तशी अजिबात नाही काही. हो हो
ह्यासाठी काय ते आता आंतरपीक केल्यानंतर ऊसाला काय मार बसला का हो?
नाही नाही उलट ऊस व्यवस्थित आला, चांगला आला, जोरदार आला.
जोरदार आला. आणि जे आंतरपीक जे आहे ते पण कसं आहे हो?
हां ते एक नंबर आहे बघण्यासारखा आहे,
धमाका हे सगळं
सगळे धमाकेदार आहे अगदी.
धमक धमाकेदार आहे.
आता हे बघताय सर, सेटिंग बघा, टोमॅटो सेटिंग बघा,
आता इथं बघताय सर, हे बघा सेटिंग बघा टॅमॅटोची.
हे जे टोमॅटो बघतोय सर, हे
अफलातून सेटिंग
हां कसे आहेत बघा,
टोमॅटो कसे आहे हो सेटिंग म्हणजे
जबरदस्त.
द्राक्षाचे कसे घड लागतात तसे हिरवीगार अगदी असे जबरदस्त.
आहे का नाही, अगदी हिरवेगार आहे का नाही, जबरदस्त.
अक्षय ताराला ते पेलं ना
आणि
तारा पेलं ना झाले
पेलन झाले तेवढं सगळं लोड
मोड थोडा
पेलं ना झाले.
मा झालं. आणि एकच नाही सर, कुठला जरी एक रोप घेतलं तरी अगदी जबरदस्त
हां हां रोप घेतले तर सा
आता इथं
सेटिंग झालं.
सगळं सगळं जबरदस्त सेटिंग आहे सगळं.
इथं बघा, सगळं असं घसा नाही, घसा नाही सगळं
आणि नुसतं आंतरपीकच चांगलं नाही तर ऊस पण अगदी त्याच जोमानं आलेला आहे.
घसा ना ऊस पण चांगला आहे, ऊस पण चांगला आहे. काय एस सी टी वैदिकची आर एन पी एच पूर्ण डोस, बेसळ डोस दिला,
बेसल डोस दिला. आणि ड्रीप ऍप्लिकेशन मध्ये आणि फवारणीसाठी काय काय वापरलं सर?
ड्रीप आले मायक्रो चार्जर वापरलं, सॉईल चार्जर वापरलं, आर एन पी एचचं पूर्ण डोस, परत रूट चार्जर, नुस्टू चार्जर एक वेळ ड्रेंचिंग केलं, ड्रेंचिंग दिलं.
हां हां ड्रिंचिंग दिलं. बर.
आणि हे ऊसाला का जास्त दिलेलं नाही का तर ऊसाची अजून उंची वाढली असती आणि आंतरपिकाला जरा असं दंबवलं असतं, म्हणून फक्त आंतरपिकाला हे बाकी डोस दिला.
हां दमवलं असतं, त्यामुळे आपण आंतरपिकावर जास्त फोकस दिलेला आहे जास्त.
हां आता ऊसाला काय रे, आंतरपीक निघाल्यानंतर ऊसाला जास्त द्यायचं असं केलं.
बर बर. ही सर आंतरपीक घेण्याची तुम्हाला संकल्पना कशी कळा म्हणजे समजली अशी?
काय झालं, मा भाजीपाल्याला बरोबर ऑफ सीझनला माळवं येत होतं, मग दर मिळाला नाही की तोटा व्हायचा.
बर. हां बर.
मग यावर्षी म्हणतो ऊस आणि ते दोन्ही पण.
हां
आणि कसं एस सी टी वैदिकचं गेल्या वर्षी वापरत असल्यामुळे त्याचा अनुभव आला होता, माहिती झालं होतं की बाबा हे काय जरी झालं तर एक नंबरच येणार, सक्सेसच होतं.
बर. सक्सेसच होते. कशात जरी केलं आणि कुठं जरी केलं सक्सेस होते.
काय जरी केलं तर शंभर टक्के सक्सेस होतं.
हे कसं काय शक्य झालं सर?
म्हणून होय मी गेल्या वर्षीपासून घेवडा करतोय, दोन तीन वर्ष झाले.
बर बर. दरवर्षी करताय एस सी टी वैदिकवरच करताय?
हा दोन वर्ष करतोय, दोन तीन वर्ष झालं एस सी टी वैदिक वर्ष करतोय.
बर
आणि त्यामुळे कसं त्यातला कॉन्फिडन्स आलता, काय नाही SCTवैदिक वापरले की डोळे झाकून
हां
बिंदास.
पीक येणारच शंभर टक्के.
येणारच. किडींचा जर प्रादुर्भाव जर बघायला गेलं सर, टमाटरवर कुठेही किडींचा प्रादुर्भाव दिसत नाही,
नाही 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 आठव्या दिवशी फवारणी करतोय मी.
फक्त आठ दिवसात नाही एकदा.
आठव्या दिवशी पौर्णिमा दिवशी झाले की मध्ये एकदा आणि परत अमावस्या.
ह्याच्या अगोदर जर अगोदर ह्या अगोदर ज्यावेळेला आपण सर केमिकल शेती करत होतो त्याला किती दिवसात एकदा फवारणी असायची?
तिसऱ्या दिवशी फवारणी करायची लागत करायची.
करायच्या म्हणजे करायच्या. काय काय समस्या काय येत होत्या?
काय रोगच कमी होतोय. आज रोग आला दुसऱ्या दिवशी कमी असायचा, परत तिसऱ्या दिवशी आणि परत फवारणी करायची पडेल, करायची, पर्याय नसायचा.
करायची. बर, एवढ्या फवारणी घेऊन सुद्धा तर कधी नियंत्रणात येत होता का रोग?
नाही नियंत्रण आम्ही आमचं स्वतःचं माळवं खायला आम्हाला हे वाटायचं, आपणच औषध मारतोय आणि एवढं खातोय,
म्हणजे केलेला भाजीपाला आपण खाऊ शकत नव्हतो, खाताना विचार करून खायला लागायचा,
खायला विचार म्हणजे अवघड वाटत. बायका सुद्धा म्हणायचं एवढं औषध मारलं तर आम्ही कशाला काय खायचं कशाला दुसऱ्या <laughs> दुसऱ्या
खायचं कशाला. म्हणजे आपण हे जे उत्पादन घेतो सर ते इतर कोणाला तर माणसाला जे विकतो ना मार्केटला, मग त्यांनी तर खायची अपेक्षा आणि दर वाढायची अपेक्षा का ठेवतो आपण, आहे का नाही?
वा हां होय बरोबर आहे बरोबर आहे ते झालं आहे. म्हणून ते नाही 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 समाधान पण आपला आम्हाला लाभायचं नाही त्याचं, का तर लोकांना आपण वीस चालल्यावानी व्हायचं.
ते पौष्टिक असायचं का हो सर? हां नाही काय बर हां
आणि आता असं आहे लोकांनी पैसा मिळवायचा नाही, आरोग्य मिळवणे.
बर
पैसा मिळवणे म्हणजेच आरोग्य मिळवणे.
आहे की नाही?
हा पैसा मिळवणे बरोबर.
आरोग्य मिळवणे म्हणजेच पैसे मिळवणे. म्हणजे राम सर नेहमी काय म्हणतात हो, आरोग्यम धनसंपदा, म्हणजे आरोग्य हीच आपली धनसंपत्ती.
हा आरो आरोग्य धनसंपदा धनसंपदा बर नाही नाही पैसे मागे लागला का सुखाच्या मागे लागला.
परंतु शेतकरी कशाच्या मागे लागलाय सर? तात्पुरत्या सुखाच्या पाठीमाग लागले,
काय होते खिशात कोटीन रुपये आहेत आणि आरोग्य जर आजारी असला तर काहीच उपयोग नाही. म्हणून आरोग्य महत्त्व आहे.
आहे का नाही?
तेवढ्यासाठी सेंद्रिय SCTवैदिकचं वापरणं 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 गरजेचंच आहे, काळाची गरज आहे.
वैदिक शेती ही काळाची गरज आहे, आहे की नाही? तर सर आणि वैदिकची तुम्हाला माहिती कशी कळाली?
वैदिक म्हणजे व्हिडिओ बघत बघत असं गेल्यानंतर हे रासायनिक मारून कंटाळा येतो, पाव हां कंटाळा होतो, काहीतरी ह्याच्यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे.
बरं, तुम्ही म्हण कंटाळा होता. बर
आपण भाजीपाला तर आपण स्वतः जर खातोय काय करतोय.
हां हां हां
मग ते गडहिंग्लजवरून पहिल्यांदा आणलं, तिथून सुरुवात झाली ती झाली.
बर
मग सरांची गाठभेट झाली सगळं, मग तेव्हापासून चालूच आहे ते चालूच आहे असं.
बर आता आपण हे कर्नाटक बाउंड्रीला आहे आपण, आहे का नाही?
हां आपण करणार सीमा भागात आहे, सीमा भागात
सीमा भागात आहे. तर आपल्या भागात ऊस शेती पण भरपूर प्रमाणात केली जाते.
भरपूर भरपूर भरपूर.
आपल्याबरोबरची जी आता लागणी आहे सर थंडीच्या नोव्हेंबरच्या, त्यांच्याच परिस्थिती काय हो
हां नोव्हेंबरच्या नाही नाही त्या एकदम खाली आहेत अजून, लहान आहेत अगदी.
खाली? म्हणजे
असं हे आमचं जसं फुटवा आत्ता हे फुटले हां तेवढे आत्ता त्यांच्या लागणे तेवढ्या लागणे असं आहे.
हे जे फुटवे जेवढे आहेत तेवढ्या लागणे. बर, अगोदर आपण जे केमिकल शेती करत होतो सर त्यावेळेला आपली पण परिस्थिती कशी असायची?
माझ्याबरोबर जे केलेलं आहे क्षेत्र हां ती अशीच असायची अशीच असायची.
पण अशीच असायची. म्हणजे ही शेती परवडत होती का हो सर?
नाही नाही परवडत नव्हती, सगळं औषधालाच पैसे असायचे आणि समाधान तर नसायचं.
हां बर, आज जमिनीमध्ये बदल काय झाला सर?
भरपूर अगदी जमीन कसदार झाली
एकदम
झाली दोन वर्ष झालं सर SCTवैदिकचा वापर करता, तुम्हाला काय बदल बदल काय जाणवतो?
झाले. हो हो नाही भरपूर बदल झाला, आरोग्यात बी बदल झाला ते झालाच, आणि समाधान वाटतं आले की शेतात समाधान वाटतं, समाधान.
हां हां समाधान वाटतं सर. आपण एवढ्या टेम्परेचरला बघतोय, पाठीमागं बघा सर हिरवीगार शेती आपली आहे की नाही,
होय आता वाज होय गार शेत आणि आता वाजले किती बघा,
पूर्ण टेम्परेचर आहे, तरी सुद्धा आपल्याला ह्या प्लॉटमध्ये बाहेर जाऊ वाटते का सर?
होय उन्हाचं दोन वाजले बरोबर, बाहेर जायचं समाधान वाटतं.
समाधान वाटतं इथं. अगोदर असं समाधान असायचं का सर?
नाही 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 उन्हाचं येतच नव्हतो आम्ही, येतच नव्हतो.
हां, इकडे फिरकत सुद्धा नव्हतो आपण.
नाही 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 सकाळ संध्याकाळ.
बर, म्हणजे हे जे आपण उत्पादन घेतोय म्हणजे आपल्याला स्वतःला पण समाधान मिळते आणि खाणाऱ्याला सुद्धा विषमुक्त मिळते.
हां खाणाऱ्याला पण समाधान, विषमुक्त.
बर, तुम्हाला अशी शेतकरी माहिती केंद्र घ्यावं असं का वाटलं सर?
काय आलं, लोकांना लोकांना सेंद्रिय म्हणजे चांगलं खायला मिळावं, आरोग्य लोकांचं सुधारावं, पौष्टिक आहार, रासायनिक थोडं वळून कमी वळून इकडे आपलं सेंद्रिय लोक वळावेत आणि लोकांचं चार पैसे खिशात राहावं.
हां, पौष्टिक अन्न, पौष्टिक. बर. हां हां हां
बरोबर आहे बघा. रासायनिक काय होतं आहे, आल्यालं सगळं बाहेरच जातं आहे, त्यामुळं लोकांचं फवारणी सगळं सगळं असं म्हणून.
हां आले तेवढे सगळे फवारणीवारे जातात. बर. त्यात आपल्याला काय उत्पादन शिल्लक राहत होतं का हो?
नाही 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 राहत नव्हतं काय शिल्लक.
हां, आता तुम्हाला काय वाटतं, तुमचं वय किती आहे सर आता?
आता माझं वय पन्नास आहे.
आहे की नाही?
होय
ह्या वयात आपल्याला शेतकरी शेतकरी माहिती केंद्र घेतलं, एवढे तुम्ही शेतकऱ्यांसाठी धडपडता, कसं काय सर एवढं?
हां बरोबर आहे, बरोबर आहे की.
आता लोकांना जर बघायला गेलो पन्नास वर्ष हे रिटायरमेंटचं वय आहे, आहे की नाही?
नाही कसं हां रिटायरमेंटचं वय बरोबर आहे की. होय.
तरी सुद्धा तुम्ही एवढं कसं काय धडपड करता हो?
नाही नाही कसं शेतीची आवड पहिल्यापासून आहे आणि माझं परत एस सी टी वैदिकचं दूध माझं चालूच आहे, मिल्क चार्जर दूध चालूच आहे.
हां, मिल्क चार्जेस दूध. बर, म्हणजे तुम्ही एस सी टी वैदिकचे सगळे प्रोडक्ट स्वतः वापरली रेज सगळी.
स्वतः वापरली, पहिल्यांदा स्वतः वापरली, मगच दुसऱ्या वर्षीच लोकांना मी सांगितलं, म्हणजे त्यातला पूर्ण अनुभव घेतला, कसा आहे काय सगळं बघितलं, मगच दुसऱ्यांना लोकांना लोकांना वापर.
बर, मग तुम्ही माहिती केंद्र चालू केलं. आपल्या आजपर्यंत उत्पादन किती घेतली हो आतापर्यंत? कुठली कुठली पिके घेतली एस सी टी वैदिकवर?
एस सी टी वैदिकवर घेवडा होता माझा, भात होतं, घेवडा झालं, भात झालं, ऊस थोडा म्हणजे नंतर दुसऱ्या टप्प्यात होतं, मिरची मिरची घेतली आणि आता ही ही बाकीची आंतरपिके.
बर. हां हां, शेवटच्या टप्प्यात घेतला. हां, आता आंतरपिके किती घेतली सर आपण ह्यात?
ह्यात आता टॅमॅटो, दोडका, घेवडा, गहू ही आंतरपिकं मुख्य पिके आणि लहान खायासाठी म्हणून ती वेगळीच आहे थोडी.
हां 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 घेतलेले. म्हणजे लहान लहान पिकं जी घेतलेत ती कुठली कुठली पिके घेतलेत?
हां ती मटकी आहे, मग अक्का मसूर आहे, कांदे हे घरात खायापुरतं तेवढंच नॉर्मल थोडं थोडं केलं.
अक्का मसूर. हे अगदी घरात खायापुरतं अगदी के केलेलं आहे. म्हणजे टोटल पिके किती झाली हो आंतरपीक?
सहा सहा पिकं झाली.
आणि सगळ्यांचं उत्पादन कसं आहे सर?
सगळ्यांचं जबरदस्त आहे सर, बघण्यासारखं आहे, जोमदार आहे, जोमदार आहे सगळे सगळे.
हां, म्हणजे ऊस सुद्धा जोमदार आहे आणि इथं आंतरपिकं सुद्धा जोमदार आहेत. असं कधी घडायचं का हो?
नाही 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 असं कधीच नसायचं.
हा,
एक कुठलं तरी डाऊन असायचं, एक चांगलं असायचं, असं होतं, सारखे नसायचं.
म्हणजे हाताची बोटं सगळी कशी सारखी नसतात तसं पीक सुद्धा सारखं नसायचं.
नाही नाही बरोबर.
ते जर सेटिंग बघतोय सर, कसलं जबरदस्त झालं. आणि हे जे साईज जी आहे सगळ्या टोमॅटोची साईज अगदी जबरदस्त झाली, एकसारखी झालेली.
जबरदस्त साईज पण टॅमॅटोची जबरदस्त आहे. टॅमॅटोची साईज बघा.
चव्हाण सरांच्या हातावर एक टोमॅटो एक बसत, एका हातावर एक टोमॅटो बसत नाही, एवढा मोठा झाला टोमॅटो.
नाही
जरा फोडून दाखवा सर एक टोमॅटो. ताकद. हा
कटिंग किती किती कटिंग आहे बघा. पाणी आहे बघा, टोटली गरज हम्म.
हा, सफरचंद खाल्ले ना, सफरचंदवानी दिसते अगदी.
<laughs> जरा
होय, अगदी गर जर बघायला गेलो सर,
गर गर किती जाडीला गर किती आहे बघा.
घर घर किती झालं
पाणी आहे का सर यात?
हा नाही नाही अजिबात नाही.
ह्या टेम्परेचरमध्ये? हा,
टेम्परेचरमध्ये
सग- सगळं
सगळं कसं ते जबरदस्त आहे.
टेस्टमध्ये बघा बरं सर,
हम्म.
हा
एक नंबर गोड
गुढे
हा गोड लागते.
गोड लागतं.
काय खाल्ले लागते? टमाटो असं वाटतंय का? टमाटो आंबट
सफरचंद
नाही सर,
असते,
असं वाटतंय नाही, गोडी आहे भरपूर
अजून गुढे गुढे सफरचंद सारखं.
सफरचंद सारखं लागते.
सफरचंद
म्हणजे ही ताकद कशी आहे सर?
एस सी टी वैदिकची ताकद.
आहे की नाही? वैदिकमुळे हे सगळं सगळं शक्य होऊ शकते.
वैदिकमुळे हे सर्व सक्सेस झालं, सगळे सगळे शक्य झाले. एस सी टी वैदिक नसते तर असंच शक्य झालं.
आता आपण सर आपली इतर आंतरपीक आहेत ती जर आपण बघू
हां बघूया की
तर आपण हे आता ऊसामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे का?
आंतरपीक घेतलं, दोडका पण आहे एकाला एक सरीमध्ये.
दोडका पण आहे, हे पण एक आड एक सरीमध्ये घेतलेलं आहे. आता ह्या पण सरीमध्ये बघायला गेलो तर पाठीमागं ऊस सुद्धा अगदी जोरदार आहे, फुटवे पण भरपूर आहेत.
ऊस ऊस एक नंबर आहे, जोरदार आहे, भरपूर आहे, बघितलं तसंच आहे.
जसं आपण मगाशी टोमॅटोच्या लाईनमध्ये बघितलं तसं. आता दोडक्याची जर सेटिंग बघायला गेलो, दोडक्याला सेटिंग किती झाली हो सर?
हां भरपूर झालं हे बघा.
कांदो कांडे
कुठली व्हरायटी ही?
ही आरती व्हरायटी आहे.
आरती.
हां
वेणार
हिचं सेटिंग जर बघायला गेलो अगदी पानांनी पानागणित फळ लागलेलं आहे आणि सेटिंग पण अगदी जबरदस्त झालेलं आहे.
ही येणार अगदी फळ लागलेलं, भरपूर शेटिंग आहे, जबरदस्त आहे सगळे शेटिंग.
ह्याचं पण सर आपल्याला अनुभव काय आहे ह्यात?
ही चार पाच वर्ष मी दोडका करतो, चार वर्ष होऊन गेली दोडका.
हां
पण असा ह्या वर्षी कसं मेळ भरपूर आहे आणि माल भरपूर आहे.
हां हां दररोज तोडा लागायला.
ह्या वर्षी रोज तोडायला लागला, दररोज तोडायला लागला.
किती गावतो एवढा?
बर,
इतके
रोज एक पन्नास किलो साधारण गावते.
सऱ्या किती आहेत अशा?
सऱ्या असं पाच सऱ्या इथे
एक दोन तीन चार आणि हे पाच सऱ्या केलेल्या आहेत.
चार हा पण
पन्नास
म्हणजे प्रत्येक ह्याच्या व्हरायटी आपण पाच पाच सऱ्या केलेल्या आहेत, नाही
हा हा तिकडल्या तीन ह्या असं म्हणजे थोडे कमी जास्त केलेले.
कमी जास्त झालेले आहेत असे. म्हणजे त्यात दोडक्याचे पाच सऱ्या आलेले आहेत.
हां कमी जास्त आहे, पाच सऱ्या केलेले.
किती उत्पादन निघते सर ह्याचं?
रोज तोडतो एक पन्नास किलो रोज निघतो.
काय दर आहे आज रोजी?
आज पस्तीस चाळीस रुपये जरा.
चाळीस रुपये दर, पाच चौक वीस, दोन हजार रुपये नुसतं दोडक्याच्या पाच सरीचे रुपये होतात होत आहेत, आहे का नाही?
हां पाच सरीचे होत्या होतात दररोजचे दोन हजार रुपये होते डेली.
दररोज दररोज किती हजार? दोन हजार रुपये डेली. महिनाभर जर चाललं तर दररोज साहेब किती रुपये झाले हो?
भरपूर होणार, भरपूर होणार.
किती झाले?
यावर्षी एस सी टीची कृपाच आहे म्हणायची.
हा,
पन्नास साठ हजार रुपये होणार नुसतं दोडक्याचं.
हां दोडक्याची दोडक्याचे पाच सरी झाले.
साठ हजार रुपये नुसतं दोडक्याच्या पाच सरीचे झाले. आणि बाकीचा अजून वारणा हे आपलं घेवडा वेगळा आहे, टोमॅटो वेगळा आहे, ऊसाचं तर बघायला गेलो ऊस तर अगदी जबरदस्त खतरनाक.
घेवडा आहे, घेवडा आहे, टॅमॅटो वेगळा आहे. ऊस ऊस तर जबरदस्त जबरदस्त आहे, खतरनाक आहे.
हा, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना माडा ऊस करून सुद्धा एवढं उत्पादन घेता येत नाही,
ऊस तेवढं आंतरपिकातून आणि ऊसातून घेतलंय.
ऊसात तर यायच लागले ऊस तर आपल्याला हे दिसतंच आता, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसं अगदी जबरदस्त ऊस आलाय.
यायचं आहे, दिसतंय दिसतंय पा पाळण्यात दिसतात तसंच दिसायला लागलंय. हा जबरदस्त आहे.
साडेचार फुटातले जे अंतर आहे बघा सर, तिथलं स्पेस मी झूम करतोय, अजिबात दिसत नाही इथे, हे का नाही?
हां अंतर आहे ते. हां दिसत नाही. होय हो पूर्ण डोस तेच दोडक्याला पण वापरलं.
ह्याला पण आपण एस टी वैदिकचा पूर्ण जे आपण टोमॅटो वापरलं तेच दोडक्याला पण वापरलंय. आता आपलं सर हे आंतरपीक नंबर
तीन
तीन
तीन काय घेवडा.
तीन घेवडा घेवडा
हे साहेब पाठीमाग मी झूम करतो काय, मोगरा हाय का घेवडा हाय?
बघा घेवडा
हा
फुलं काय सर मधमाशी मधमाशी मध मधमाशी
फुलकळी आणि दुप मधमाशी आणि दुपारचं बरोबर दोनची वेळ, दोनची वेळ.
मधमाशी बघा सर, आहे का नाही? ह्या एवढ्या टेम्परेचरला सर मधमाशी कधी बघायला मिळाली का?
नाही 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 असं नसतंच कधी.
हा. आणि पाठीमागे सर बघा, नुसतं मी घेवड्याच नुसतं झुम करत नाही सर, घेवडा तर अगदी फुलकळीनं भर भरलेला आहे.
झूम करता फुल काही भरपूर भरपूर.
आणि गहू जर बघा, हे ऊस जर बघायला गेलो सर, ऊस तर कसा आहे अजून जोमात.
ऊस ऊस पण जबरदस्त आहे, जोमात आहे.
अशी सगळी पिकं अशी कधी जोमात बघितली होती का सर?
नाही नाही कधीच नाही, कधीच.
आधी कशी असायची पिकं? कोम्यात
आधी पीक असे कोंब्यात
कोम्यात
कोम्यात असायची.
असल्या असायचे, औषध मारून दंबायचे,
हा,
कमी कोमाने शेतकरी कोम्यात
दुसरं काय करायचं नाही. शेतकरी कोमात आणि पीक पण कोमात असं असायचं.
आणि पीक पण कोम्यात. आणि आता
आता काय नाही, शेतकरी आनंदात, पीक पण आनंदात,
शेतकऱ्यांचा आनंद
शेतकरी पण जोरात आणि पीक पण
जोरात पीक पण जोरात
जोरात
जोरात.
जोरात.
असं मी जर शिंग बघायला गेलो सर, तेल लावले का चमकते बघा.
ते चक चक ते ते लावल्या चकमक ते.
हा चव्हाण साहेब, काय येताना वाशील तेल आणलं होतं काय का गोडे तेल आणलं दिवाळी शिल्लक राहिलेलं? हा,
बघा कसं सिटिंग किती जबरदस्त आहे.
आता घेवड्याच्या किती लाईन आहेत सर?
घेवड्याच्या तीन लाईन आहेत, दोन तिकडे तिकडे तीन आहे.
तीन लाईन आहेत. तीन आहे, है की नाही?
हा
ह्या तीन लाईनीचं उत्पादन किती येते सर?
आता सुरुवात होऊन एक आठ दिवस झाले,
हां, नुकती सुरुवात झालेली आता.
तीस किलो तरी. हा आता नुकती सुरुवात झाली.
असं अंतर किती ठेवले हो दोन बियातलं?
दोन्ही ह्याच्यातलं अंतर तीन फुटाचं आहे, तीन फूट आहे.
तीन फूट आहे. चव्हाण साहेब, पाठीमागे मी जरा झूम करतो बघा, ह्या आता एक इंच तर कुठे जागा शिल्लक राहिली दिसते का हो?
हम्म हां नाही नाही शिल्लक नाही इथं,
सगळं पॅक झालं.
हा, तीन फुटावर बी टोकून सुद्धा
सगळं पॅक झाले, पूर्ण पॅक झालं.
हे बघा फुलकाळी किती प्रत्येकाला असं
फुल कळी बघा किती
फुल
बघा, एवढं ऊन आहे तरी असं कुठे
ऊन आहे तर बघा,
फ्रेश किती आहे बघा.
गळलेलं नाही फुलकाळी.
बघा मधमाशी मी बघतोय सर, बघा या टेम्परेचरला सुद्धा अगदी मधमाशी जोरदार फिरते.
जोश किती आहे, भरपूर जोरदार फिरते
आवाज कसा येतोय आपल्याकडे?
आवाज.
घेवडा अगोदर पण तुम्ही करत होता सर, असं उत्पादन कधी येत होतं का हो सर?
करतो करतो दोन तीन वर्ष नाही नाही आता या दोन वर्षातच म्हणजे SCTवैदिक वापरल्यापासूनच घेवड्याचं उत्पादन जबरदस्त झालं, जबरदस्त.
जबरदस्त आहे. आता ह्याचा माल किती निघाला सर?
माल एक दिवस आडान काढतो याचं तरी तीस किलो निघते, तीस किलो निघते, तीस किलो.
हां, तीस किलो निघतोय. दोडका पन्नास किलो, हे तीस किलो. ह्याचा दर काय आहे सर?
याचा जर <laughs> किरकोळ विकायला गेलं वीस रुपये पावशेर आहे, म्हणजे ऐंशी रुपये किलो जातोय.
हां,
आणि होलसेलला गेलं तर पन्नास रुपयाने साधारण जातो, पंधरा
पन्नास रुपये ना, पाच त्रिक पंधरा, म्हणजे हे जे दीड हजार रुपये झाले.
दीड हजार रुपये ते दररोज हे जे एक दिवस आडा दीड हां
हे जे किती झाले? हे जे आपण दररोज दोन हजार आणि हे जे दोडक्याचे दोन हजार आणि घेवड्याचे दीड हजार.
हे एक
दीड हजार एक दिवस आडानं दोन एक दिवस
एक दिवस आडानं एक दिवस
सातशे रुपये झाला, सातशे साडेसातशे रुपये झाला.
सातशे रुपये सातशे हा भरपूर.
साडेसातशे रुपये डेली जर धरले सर, तर उत्पादन कसं येतोय सर? शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही, त्यांना तुम्ही काय सांगाल त्यांना?
नाही नाही शेती केल्यानंतर परवडत नाही असं नाही, शेती मन लावून करायला पाहिजे.
हां
सेंद्रिय शेती वैदिकवर शेती करा आणि बघा काय होतंय.
हां आणि शेतकरी म्हणतात की SCTवैदिक उत्पादन सगळी महागडे आहेत.
तुम्ही तुमचं अजिबात नाही, महागडी अजिबातच नाही. त्याचा रिझल्ट तुम्ही बघितल्यानंतर महागडी म्हणणारच नाही.
हां, बर,
बरं आहे बघा, त्याचा रिझल्ट बघितल्यानंतर तुम्ही महाग आहे म्हणणारच नाही.
वापरून बघितलं पाहिजे.
हा वापरून पहिल्यांदा बघितलं पाहिजे.
कसं होतंय, आपल्याला हवेत गोळा मारायची सवय लागली शेतकऱ्यांना, आहे का नाही?
नाही नाही, स्वतः वापरून बघायचं फक्त, आणि प्लॉ प्लॉट येऊन बघायचं, मग समजते तुम्हाला काय ते.
म्हणजे आहे का नाही?
बरं आहे
ह्या प्लॉटमध्ये सर आता ह्या टेम्परेचरला आपण इथून जवळ वाटते का हो?
बरं बघाय किती दोन वाजले उन्हात गार वाटतंय.
हलू वाटत नाही इथं, कसं समा गार वाटते. जसं आपण ह्याला आलो इथं गाडीवरनं चव्हाण साहेब,
होय
हो हो एकदम.
आपल्याला कसं वाटत होतं, एकदम ड्राय वाटत होतं.
हो, आम्ही जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटर आपण आलो एवढं.
ड्राय वाटत.
आलो, त्रास किती वेळा झाला आपल्याला
होय होय
हो,
येताना?
हा
मग आलो असं समाज
खरं इथं आल्यावर कसं वाटतंय आता?
काय काय समाधान,
समाधान.
महाबळेश्वरमध्ये आल्यागत वाटायला लागले साहेब. हा, पीक पण अगदी हेल्दी आणि
अगदी पीकच झालंय अशी हेल्दी.
हे जे साहेब जे आनंद आहे हा पैसा देऊन आनंद मिळतो का हो?
बरोबर, अजिबात नाही मिळत.
हा, राम सरांनी एवढी मोठी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, राम सरांसाठी तुम्ही संदेश काय द्याल?
नाही नाही नाही. लोक संदेश राम सरांनी जे सांगितले त्यांचे विचार जे ऐकले तर माणूस ह्याच्यातनं उठतोय.
हं, आजारात ना कोम्यात जरी असला,
<laughs> आजारात कोम्यात जरी असला तर ते उठतोय, कोम्यात जरी असला तर ते उठतोय, उठायलाच पाहिजे अशी कंडिशनच आहे.
पेशंट कोम्यात जरी असला, काय सांगताय?
हो, तसं जे नाही SCTवैदिक वापराय ह्या परिवारामध्ये गेल्यापासून काय ते <laughs> एकदमच हे झाल्याहून झालं.
एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला कसं काय आला सर? हां,
बरं, भरपूर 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 लोकांना विषमुक्त द्यायचं, लोकांचा पाप आपल्या डोक्यावर घ्यायचं नाही.
तुमच्यात सुद्धा बदल झाला? आपल्या विचारात काय बदल झाला सर? हां, नाही असा विचार तर कधी अगोदर येत होता का सर?
नाही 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 कधी विचार काहीच नाही.
असा दुसऱ्याच कधी विचार केला होता का आपण?
नाही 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 कधीच नाही.
हा,
दुसऱ्या विचारच केला नसता, फक्त आपला विचार पैसे कसे मिळतात एवढं म्हणत, पण ते मिळालं तर नाहीतच नाहीतच.
मिळालं तर नाही आणि समाधान पण मिळालं नाही. आता काय होते सर?
समाधान पण मिळालं, आता निवांत समाधान, दोन्ही पण मिळतो आणि समाज आणि लोकांचा असे आनंद पण मिळतोय, असं आहे.
दोन्ही पण मिळते, पैसे पण मिळतात, समाधान पण मिळतंय आणि विषमुक्त दिलेलाचा आनंद पण मिळतोय. म्हणजे काय, चारी बोट तुपात, हा चारी बोट तुपात आणि समाधान आहे.
<laughs> तुपात बरोबर आहे, तुपात समाधान आहे.
सर हे पीक नंबर चार गहू, वराडी कोणती सर?
चार गहू गहू व्हरायटी लोक लोकनाथ टोकन केलेले आहे.
हे टोकून केलेलं आहे सर, है की नाही?
होय,
हे साडेचार फुटाची ही पण सर आहे.
साडेचार, ही पण साडेचार फुटाची सरी आहे.
ऊस सुद्धा अगदी जोमात, गहू सुद्धा जोमात.
जोमात आहे, जोमात. गहू पण जोमात जोमात
तिथं तर कुड्यांची संख्या बघायला गेलो, फुटवे बिटवे असं मोजणे शक्य आहे का ह्यातलं?
भरपूर मोजणी नाही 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 भरपूर आहे बघा.
हा, एका ठिकाणी अशी जी गुप्पा आहे, कसं जरा बघ, कसं डोलते बघा.
एका ठिकाणी गुप्पा आहे, हे बघा बोलते ते.
हा, जरा हलवा बरं सर, हो का?
हां हो
हा, कसं आहे? डोला रे डोला.
डोला
हा, SCTवैदिकचा डोला आहे की नाही?
डोला
किती त्याला ओझ आहे सर, खरं ते हे होते का बघा बरं.
हो हो हे होते का बघा, दांडा घाट आहे, लोड आहे किती आहे बघा ते.
हा, किती लोड आहे त्याला. आणि त्याची जर लोंबी बघायला गेलो सर, अगदी भरगच आहे सगळे.
हा बरं, भरगच आहे, भरगच आहे.
हा, ह्यासाठी पण काय वापरलं सर?
ह्या यासाठी SCTवैदिक R N P H dose वापरला.
म्हणजे आपण विषमुक्त सगळं पिकवायचा ध्यास घेतलेला आहे, आहे का नाही?
सगळे सगळे पिकवायचं ध्यास घेतलेला आहे. हो हो.
सगळी हे एक नंबरचं टोमॅटो, हे दोन नंबरचं दोडका, त्याच्या पलीकडे बघतोय जरा वर केलं तर आपल्याला काय दिसतंय, घेवडा पण दिसतोय.
टॅमॅटो दोडका घेवडा दिसतोय.
आणि हा आहे गहू.
आणि हा गहू गहू
म्हणजे हा स्वतःच्या घरापुरतं खाण्यापुरतं केलाय का?
नाही, घरात खाण्यापुरताच केला ह्या.
केलाय का नाही?
हा स्वतःच्या.
सर मी सर जरा झूम करतोय, सगळीकडे जरी बघितलं कसा गहू अगदी, आणि गहू सुद्धा, गहू पण जोरात आणि ऊस पण जोरात आहे.
होय, वारा, हा वारा आल्यावर डोलतोय कसं बघा.
हा, म्हणजे ही जी ताकद आहे सर, ही ताकद वैदिक ताकद, आणि ह्याच्यामुळे तर काय होणार आपल्याला आरोग्य सुद्धा, ही जी क्वालिटी काय असेल सर गव्हाची, हा मिळणार आहे की नाही, विषमुक्त आणि पौष्टिक.
हा ही सगळी SCTवैदिकची ताकद आहे, वैदिकची ताकद. आरोग्य सम चांगलं मिळणार आहे, जबरदस्त असणार आहे. पोळ्या तर जबरदस्त असणार, मिळणार मिळणार पौष्टिक.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर. आपण तुम्ही तर शेतकरी माहिती केंद्र पण चालू केले, त्याचं त्याचा पण पत्ता सांगा सर.
माझं हा चालू केलं आहे. हां, राजेंद्र गुंडू पाटील, राहणार कौलगी, तालुका कागल.
हं.
माहिती केंद्र भवानी ॲग्रो कौलगी.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा चोपन्न एक्क्याऐंशी झिरो पाच.
तुम्हाला कन्नड येते सर?
कन्नड नाही नाही.
नाही येत. कर्ण कर्नाटक भागात आपण काम सुद्धा करता.
हा जवळ, हा कर्नाटक भागात आम्ही काम करतो.
कर्ण कर्नाटक भाग म्हणजे आपल्याला कुठली कुठली गावं मोठी मोठी निपाणी भागातले सगळे शेतकरी आपल्याकडं आणि कुठलं मोठं गाव इथं कर्नाटकातलं?
सीमा भागात, सीमा भागात, निपाणी भागात येतात येतात. इथं जवळपास हे सौंदलगा, गडिंग, हे सौंदलगा, अक्कोळ, अक्कोळ ते कर्नाटकातली गाव.
अक्कोळ, हे कर्नाटकातली गावं. म्हणजे मेन गाव हे आपलं निपाणी.
निपाणी, निपाणी सगळे येऊन लाभ घेऊ शकतात.
निपाणीच्या शेजारचे सगळे शेतकरी आपल्याकडनं लाभ घेऊ शकतात. Okay, thank you, best of luck sir.
हां, ओके.